पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. राजाधिराज प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान की जय. श्री गुरुदेव दत्त वासुदेव हरी.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री प्रभु रामचंद्राय नमः. मागील प्रसंग संपत्ती मरता ते जिंकोनी लंकापती, पुढे येता अनेक भूपती पृथ्वीचे जिंतीत.
असं विद्यादेवी सरस्वती गणेशाचं स्तवन करून कथेला सुरुवात. मागच्या अध्यायाच्या ठिकाणी मारुत राजा रावणाने जिंकलं, तसंच पृथ्वीवरचे अनेक राजे जिंकत जिंकत राजा रावण कुठे निघाले?
दुष्टात्मा तो रावण जिंतीत निघाला आपण, इंद्रासारखी जयांची अंगवण तयाराया प्रती येता झाला.
दुष्ट प्रवृत्तीचा असणारा राजा रावण, ज्याची तेहतीस कोटी देवाचा राजा इंद्रदेवासारखी ज्याची ताकद आहे, अशा राजांना जिंकत जिंकत राजा रावण पुढे निघालेला आहे.
रावण क्रोधे म्हणे तयांसी, मी मागतो संग्रामासी, जरी बळ असेल तुम्हासी तरी युद्धासी परियावे,
ज्या गावात जाईल त्या गावात राजा रावण जाणार. ऐ, हिंमत असेल, ताकद असेल तर या माझ्या बरोबर भांडण करायला, असा राजा रावण गर्जना करत पुढे निघायचा.
नाही तरी पराभविले म्हणून वद वदावे मजप्रती वचन, व्रत बोल लागा जणे सुटका नाही तुम्हासी.
हा हाय, नाहीतर म्हणायचं हो का तुम्ही मला जिंकलं, राम राम करायचं मला सगळ्यांनी. नाही केला राम राम, खोटं बोलाव खोटं वागलाव तर हो का चंद्रसेन नावची तलवार मगाशी दिलेली मारेन, सप्पा सप्पा मारेन, बोला जिंकला म्हणा जिंकला म्हणा, असं म्हणत राजा रावण निघाला.
लंकेश्वराचे ऐकोनी वचन राजा मनात जाणून, म्हणती यासी सदाशिव प्रसन्न दिदले वरदान जिंतवेना.
राजे गपचिप सगळे राम राम करायचे म्हणले ही नक्कीच जिंकणार म्हणले, का तर ह्याला महादेवजीचं महादेवजीने आशीर्वाद दिला आणि त्याला आशीर्वादात चंद्रसेन नावची तलवार दिली, कापतोयच म्हणले नाही मुंबई म्हणलं की.
ऐसा करुणी विचार मग बोलते झाले नृपवर, ते कोण कोण तरी साचार रोती सादर परिसावे.
मग असा विचार सर्व राजांनी केला आणि सर्वच राजा रावणाला शरण जाऊ लागले. कुठले कुठले राजात नाव ऐका,
नामे सांगता पार कथा वाढेला विस्तार, म्हणून संकळित नृपवर ऐका सादर सांगता.
लय राजे होते, लय राजा राजांची नावं सांगितली जर ग्रंथ वाढेल आणि ग्रंथ वाढला तर लगेच दहा वाजते. हा, मग ते जे म्हणजे थोडीशी नॉर्मल तुम्हाला नावं सांगतो ऐका.
दुष्प्रत आणि सुरत तिसरा गादी चौथा जयतेत, पाचवा पुरुरवा निश्चित हेतुके रघुनाथा बोलते झाले.
ऐका, प्रभू रामचंद्र म्हणजे असणारा जयदेव होता, म्हणजे असणारा पुरुरवा होता, म्हणजे गादी होता, आणि अशा प्रकारचे अनेक राजे होते.
हे सर्व ही मिळून रावण प्रती मधुर वचने म्हणती, आम्ही अशक्त दीन तुझ समान नाही योद्धा.
आ एवढे सगळे जण राजांनी राजा रावणासमोर हात जोडला आणि म्हणजे तुझ्यासारखे आम्ही पराक्रमी नाहो, आम्ही शूरवीर नाहो, म्हणजे आम्ही लय अशक्त आहोत, राजा रावण तुम्ही विजयी झाला आहोत.
ऐकोनी तयाच्या वचनासी रावण संतोषोनी मानसी, म्हणे आपणा समान पृथ्वीसी योद्धा नाही निश्चित.
मग अशा प्रकारे राजा रावण बोलल्यानंतर ती राजा रावणाला राजा बोलल्यानंतर राजा रावणाला आनंद व्हायचा आणि म्हणला खरंच की तुमच्यासारखे योद्धेच कुणी नाहीत असं राजा रावण म्हणून पुढे जायचा.
ऐसे जाणोनी दशानन पुष्पक आरोढोनी पर्यटन करता झाला तव अयोध्या भुवन दुरोनिया देखिले.
मग असं राजा रावणाने त्याला जिंकला, आपल्या पुष्पक विमानात बसला आणि भर दिवशी विमान अयोध्या नगराहून चाललं होतं. अयोध्या नगर राजा रावणाने बघितलं.
सुवर्ण कळसाची आहारी तेने शोभली अयोध्या नगरी. रत्नदीप घरोघरी उत्तम मध्यम पुरुषांचे.
सुवर्णाची असणारी सोन्याची असणारी जशी लंका दिसावी तशी शोभा अयोध्या नगराच्या ठिकाणी दिसत होती. घरोघरी असणारे दिवे लावलेले होते, कुठं लहान मोठी लोक दिसू लागली.
अयोध्ये माझी घरे तिखणी पाच खणी निर्धारे.
पाचखणी
दुकणी सहस्र प्रकारे पात पाता नयनी दिसेना.
हा तिथं अयोध्या नगराकडे राजा रावणाने बघितलं तर म्हणले कुठं तीन खाणी, कुठं पाच खाणी, सात खाणी आणि हजारो प्रकारची दुखणी आहे ती. म्हणजे रोज नवीन दुखणं निघतंय, पण अयोध्या नगरात तसली दुखणीच नव्हती. म्हणजे डॉक्टरचा तर पत्त्याच नाही. वाचा.
हाटवटिया चौबारे तोरणे नवरत्नांची मंदिरे. दोई बागी चांदवे विचित्राकारे नाना चित्रे त्या माझी.
असणाऱ्या बाजारच्या ठिकाणी असेल, गावातले कट्टे असतील म्हणजे सर्वच्या सर्व म्हणजे असणाऱ्या नवरत्नाची मंदिरं जिकडं तिकडं असणारी मनाला शिवून टाकतील अशी राजा रावणाला दिसू लागली.
घरोघरी वेदपठन ब्राह्मण करती अग्निहोत्र यज्ञ.
वा,
कोणासी नाही दुःख दैन्य स्वानंदे पूर्ण विचरती.
घरोघरी असणारा वेद वाचायचा कार्यक्रम होतो म्हणजे असणारा ब्राह्मण अग्निहोत्री ब्राह्मण हवन असणारे यज्ञ होम हवन करत होती. म्हणजे कुणाशी दुःख गावात नव्हतं. राजा रावणाने बघितलं सगळे आनंदी आहेत.
ऐसी अयोध्ये प्रती देखा झाला लंकापती. वनश्री जैसी इंद्राची अमरावती त्याहुनी अधिक गती येती.
आणि अशा अयोध्येला राजा रावणाने बघितलं म्हणलं अयो तेहतीस कोटी देवांचा राजा इंद्रदेवाच्या अमरावती सुद्धा फिके कसलं गाव आहे.
ऐसी अयोध्ये प्रती जाण राज्य करी पुरुष पंचानन.
हा,
बळे शक्र किंचित न्यून त्याहुनी अधिक पय.
आणि अशा अयोध्या नगराच्या ठिकाणी सिंहामध्ये माणसा सिंह पशुमध्ये सिंह जसा असावा तसं माणसातला सिंह रूपी असणारा माणूस राज्य करतोय म्हणून इंद्रदेवाची सुद्धा लंका ही अमरावती फिकी असं गाव आहे. राजा रावण मनात म्हणू लागला.
याचे नामे अवधारीजे यासी अनरण्य बोलीजे. तया प्रती येऊनी विशंती भुजे संग्रामाते मागितले.
आणि म्हणलं ह्या गावचा राजा कोण आहे? म्हणजे अनरण्य राजा आहे. तेव्हा अनरण्याचं राज्य चालू होतं अयोध्या नगराच्या ठिकाणी. कोण आहे म्हणजे अनरण्य आहे का? म्हणजे गेला राजा रावण इशीतच उभारला. अय म्हणजे अनरण्य, हिंमत असेल ताकद असेल तर ये माझ्या बरोबर भांडणाला.
तो सूर्यवंशी भूपती अति उदार अगाध कीर्ती.
वा,
तया ते म्हणे लंकापती संग्रामाते मज दीजे.
सूर्यवंशातला राजा शूरवीर पराक्रमी आघात ज्याची कीर्ती पसरलेले भरपूर अशा ह्या अनरण्याला राजा रावणाने आवाज टाकला, माझ्या बरोबर युद्धाला ये.
ऐकोनी रावणाचे वचन राजा झाला क्रोधायमान.
म्हणे रावणा स्थिर मजसी रण करावया तू अशक्त.
मग माझ्या गावात येऊन हमारा हमारे बिल्ले हमारे तुम्ही आहो आहे का ना, आमच्या गावात येऊन आम्हाला. मग म्हणला राग आला अनरण्याला, म्हणला ए गपऱ्या राजा रावणा, माझ्या बरोबर युद्ध करायला तुझ्या ताकदच नाही.
तथापि संग्रामाच्या ठाई आम्ही तुम्ही भिडू उसण्या घाई. म्हणून राजा सैनिका पाही आज्ञापिता पै झाला.
मग म्हणले आपण दोघं उसने काही ना जशास तसं मारू म्हणले असणार असं विच अरण्याने आपला प्रस्ताव राजा रावणासमोर मांडला आणि सैन्य तयार केलं आणि सैन्य राजा रावणावर पाठवलं.
सैन्य पालन रे पालन करावेगी सिद्धा सेना. रथकुंजर अश्वजान क्षण माझी सज्जिले.
सनात म्हणजे असणार सैन्य सज्ज करावं, लगेच हत्तीवर बसणारे, घोड्यावर बसणारे, रथात बसणारे सैन्य तयार झालं.
गजदळाचे नाही मिती घोडे कोण जाणे किती.
बर
रथाची संख्या आयुतायुती केली निगुती नवजाया.
हत्तीवर बसलेले मोजता आले नाही, घोड्यावर बसणारे मोजता आले नाही, रथात कित्येक तरी बसले.
सैन्य माये भूमंडळी वीर सिंहनादे करीती आरोळी.
बर
ऐसे ते झाले रणभूताळी ते रावी रावणे देखिले.
हा सैन्य मावेना गेलं, एवढं सैन्य म्हणजे धरारे मारा धरारे मारा असा आवाज करत निघालेला राजा रावणाने बघितलं.
सैन्य ते देखिले रावणे बाण सोडिले. एक एक मारिले कोण उरले पै नाही.
राजा रावणाने बघितलं, धनुष्याला बाण लावला, बाण सोडला सोडला बरोबर एक पटापट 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 मारायला लागलं सैन्य.
जै जैसे वैष्णव नरामुखी पडिले ते सर्वही बक्षी. तैसे अनरण्य सैन्य रावणामुखी बाणी निषेक निवटले.
जसं आग लागल्याबरोबर आगेत जाणारा मरून जावा तसं म्हणजे राजा रावणाच्या बाणाने सगळं सैन्य अनरण्याचं संपलं.
जैशा नद्या समुद्राप्रती मिळाली या समुद्र होती. तैसे सैन्य रावणाचे हाती सापडले ते भंगले.
जसं अनेक नद्या समुद्राला जाऊन मिळतात आणि समुद्रच होतात, तशा प्रकारचं राजा रावणाकडे गेलेलं सैन्य सगळं सगळं संपायला लागलं.
सैन्य भंगले ते कोण अनरण्य को अनरण्य कोपायमान. रागे धनुष्या वाहिला गुण शरसंधान तेने केले.
आपलं सैन्य राजा रावणाने संपवलं. अतिशय राग आला अनरण्याला, धनुष्याला बाण लावला.
रावण मस्तकावरी बाण पडता नवेची पैभवना. जैसा पर्वती वर्षे पर्जन्य तैसे संधान पै झाले.
बाण सोडला भर दिशी राजा रावणाच्या जाऊन डोक्याला लागला गेला, पण पर्वतावर पाऊस पडवा पर्वताला काय होत नाही तसं राजा रावणाचं काहीच झालं नाही.
रावणा ते नरुपती शारा छिन्न भिन्न नवे शरीरा. देखोनी अनरण्य चिंता तुरा म्हणे वरद वरद बळा यासी भय नाही.
मग म्हणजे आपण सोडलेला बाण त्याला इजाई होत नाही, त्या बाणाला घाबरत बी नाही. त्यावेळेस असणारा अनरण्याने असणारा काळजीत पडला, चिंता करायला लागला. म्हणले वरदानाचं बाण सोडतोय तरी राजा रावणाला कसं काय काय होत नाही.
तदनंतर श्री रघुपती सावधान करुणी वृत्ती. पुढे काय वर्तिले तुझ प्रती यथानुभूती सांगतसे.
त्याच्यानंतर प्रभू रामचंद्र जरा सावध व्हा म्हणजे पावणे दहा वाजल्या, दहा वाजत आले, जरा सावध व्हा म्हणजे कटाळ करू नका म्हणजे पुढे दोघांच्या युद्धात काय झालं ते लक्ष देऊ नाही का.
मग तो राक्षसा लंकापती अनरण्य ते लक्ष्मणी विभूती चडकन्ना होऊन याक्षिती वरी पाडिला लोळत.
मग त्या राक्षस असणाऱ्या राजा रावणाने अनरण्याच्या समोर गेला, जवळ गेला, साप दिशी एक कानटाळीत लावल्याबरोबर उलटून खाली पडला.
अनरण्य राजा पडिला मेदिनी विकळांग कोपायमान होऊनी जैसा अग्निदग्ध साळवणी उन्मळोनी पडी जैसा.
अनरण्याला एकच लावल्याबरोबर असणारा धाड दिशी जिमनीवर पडला, जसं एखादं झाड पडावा तसा प्रकारचा असणारा लट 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 उडायला लागला, थरथर कापायला लागला अनरण्य.
रडला ऐकोनी अनरण्य भूपती हसवनी लंकेशा तया प्रती म्हणे तुझ काय झाली प्राप्ती मजसी युद्ध करता राया.
रणांगणाच्या ठिकाणी जिमनीवर पडलेला अरण्य बघितला, राजा रावणाला हसू आला ना, हसून म्हणला, का रे कस काय वाटतंय, बरं वाटतंय का, आता कसं वाटतंय? हा लय मगाशी बोलत होता म्हणला. अशा प्रकारचा असणारा राजा रावण अनरण्याला म्हणू लागला,
स्वर्ग मृत्यू पाताळी युद्ध करी मजसी ऐसा नाही बळी राया विषय भोगे जे लुब्धली नेनती माझा पराक्रम.
अरे स्वर्गमूर्ती पाताळामध्ये माझ्या बरोबर युद्ध करणारा कुणी शिल्लक राहिलेला नाही म्हणले, सगळे राजात मध्ये विषयात लुप्त झालेले आहेत, कुणाच्यातच हिंमत राहिली नाही राजा रावणाबरोबर युद्ध करायची.
रावणाच्या ऐकोनी वचन बोलता झाला अनरण्य म्हणे राक्षसा मज कोण शक्त कोण तुझसी संग्राम पै करिता.
राजा रावणाचं असं बोलणं ऐकलं अनरण्य म्हणला, तुझ्या बरोबर युद्ध करायला मला काय अशक्य आहे का? काहीच नाही, पण
पर्या काला विपरीत तुझ यश माझा अपयश प्राप्त माझ काळे जिंतिले येत तू निमित्त मात्र झालासी.
वा निमित्त झालास राजा रावणा, काळ तुझ्या बाजूने आहे आणि आमच्या बाजूने काळ झाला पाठमारा. आमच्याविषयी काळाने डोळं झाकलेले आहेत आणि तुझ्याविषयी काळ आहे, तू काळाला जिंकलं आणि आम्ही काळा आमच्या विषयी असणारा काळ आमच्यावर असणारा पाठमोरा झालेला आहे, त्याच्यामुळे तुला आज जय प्राप्त होणार आहे. बघा लक्षात ठेवा, काळ ज्याचा आपण काय म्हणतो त्याचा काळ आहे व त्याने काय बी केलं तरी तिचं त्याचाच भरपूर होत आहे आणि आपला काळ असा असतंय. मग म्हणले तू काळाने वाहलास, असं असणाऱ्या काळामुळे तू जिंकतोस आणि काळ आमच्यावर पाठमोरा झालेला आहे, असा अनरण्य राजा राजा रावणाला म्हणू लागला.
मज सारिके राजे रणी तू अजिंतिले रणमेदिनी काळ साह्याची ऐसी करणी काळाधीना प्राणी पयासे.
अरे बाबा ही काळाची करणे माझ्यासारखे शूरवीर पराक्रमी राजा राजा रावण तू जिंकलेले आहेत का तर काळ तुझा आहे का तर सगळे असणारे प्राणी काळाधीनच आहेत. बघा काळ जर एका आपण म्हणतो ना वेळ आली होती पण काळ नव्हता आला, काळ आलता पण वेळ आली नव्हती असं म्हणतो का नाही? तसं काळ ज्याचा ज्याचा आपण काय काळ होता त्याचा कसा बदलला आहे का नाही? काळावर सगळं सगळं काळाच्या अधीन प्राणी आहेत असं असणारा अनरण्य राण्या राजा रावणाला बोलू लागला.
काळपाशी त्रिजगती बांधली लंकेशा निश्चिती हरिहर ब्रह्माणी सुरपती ते प्रारब्धे वर्तिती राक्षसा.
अरे हे स्वर्गमूर्ती पाताळ तिन्ही जग काळानेच बांधलेली. सगळ्या काळात ज्याचा ज्याचा काळ त्याचा आपण म्हणतो त्याचं चांगलं झालं, त्याचा काळ चांगला आहे हो. हा ह्याचा काळ नाही गेला होता होता काळ पण गेला का टिकवता आलं नाही म्हणतो का प्रारब्ध त्याला येत असतं वाकडं. हा प्रारब्धाशी ऐशी देणं झाले बक्षी का पांडव ब्रह्म विष्णू महेश यांना सुद्धा असणाऱ्या प्रारब्धाने सोडले नाही. काय झालं त्यांचं प्रारब्धाने पुढच्या ववी ऐका.
हरिवृंदाच्या शमशानी बैसता झाला ती लागोनी सदाशिव जो शूळपाणी त्याची करणी अवधारी.
अरे म्हणजे असणारा विष्णू परमात्मा भगवंत देवादी देव असणारा तो सुद्धा भगवंत ह्या तुळशीसाठी मशानभूमीमध्ये बसला. आणि एवढंच नाही म्हणजे असणारा देवांके देव बडे बडे देव महादेव वो भी भिल्लनी के पीछे पडे. महादेवजीला सुद्धा प्रारब्धानी सोडलं नाही, भगवंताला सुद्धा प्रारब्धानी सोडलं नाही. वाचा मोहिनीने मोहिनी
मोहिनीने मो मोहिनीने मोहिला लाज सांडोनी पाठी लागला, सवेची वीर्या ते द्रवला मोहिनी रूप देखोनी.
हा एवढे बडे मोठे महादेव म्हणतात, कामाला जिंकलं महादेवजी म्हणतात, पण ते महादेवजी सुद्धा असणारा मोहिनी रूप असणारा भगवंताचं पाहिलं ते मोहिनीच्या पाठीमागे पळाले आणि वीर्यपतन महादेवजीचं सुद्धा झालं म्हणतात.
मयशासी लिंगपत लिंगपतन इंद्र भंगांकित होऊन चंद्रा चंद्रा ते लांछन झाले जाण गुरु कल्पत्याचे.
भगांकित होऊन कल्पत्ते असं म्हणजे असणारा इंद्राला पडली भगा, चंद्राला चंद्र झाला काळा, इंद्राला पडली भगा, नारद चुकला चाळा भजनाचा, नारदाची नारदी झाली साठ हजार पोरं गेली. अशा प्रकारचं प्रारब्ध कोणाला सुटलेलं नाही म्हणजे असणारा अनेक असणारा धडक मारली पंचानना केला ब्रह्मयाचा म्हातारा भल्या भल्यांची केली मातीन राजा रावणा तुझा पहाड किती जेने जेने माझा अभिलाषी ते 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 मी सावध गेले. अनेकांना प्रारब्धाने सोडलेलं नाही म्हणले, कामाने सोडलेलं नाही, असा हा प्रारब्ध आहे म्हणतात.
प्रारब्ध विधात्याचे गाढे जनसृजी कोण्या चाडे पडिलासे तो गडामोडे थोर कष्ट पावत.
काय प्रारब्ध होते म्हणजे ब्रह्मदेवाचं, आणि त्या प्रारब्धाने ब्रह्मदेवाला चार खानी लक्ष चौऱ्याऐंशी युनी निर्माण करण्याचं काम लागलं म्हणले. आणि किती कष्ट सगळे घडवायचे आणि ती बी वेगवेगळं घडवायचं, एक एक सारखं फाउंडेशन नाही, प्रत्येकात काय ना काहीतरी वेगळं, एवढंच वेगळं नाही, ठस बोटाचं सुद्धा वेगळं वेगळं आधार कार्डासाठी वाचा.
जैसे कलाल कुलाली चक्रावरी एक मोडी एक नवे करी थापटोनी आकारी बरव्या परी आणि तसे.
जसं कुंभार म्हणजे काही मोडतंय नवं मोडतंय तर दुसरं बनवतंय किंवा त्या जुन्यालाच नवं करतंय. थापटून थापटून जसं कुंभार गाडगं नवीन बनवतंय तसं काय प्रारब्ध महात्या ब्रह्मदेवाचं म्हणजे त्या कुंभारासारखं घडवावं लागायला लागलेत म्हणजे वेगवेगळी माणसं त्याला.
त्या लागी जन प्रारब्ध दीन प्रारब्ध बळवंत पूर्ण तया ते घालतो लोटांगण जेणे व्यसन पावलो.
ऐका, ह्याच्यासाठी प्रारब्ध अतिशय बलवंत आहे बरं का. भल्या भल्याला प्रारब्धाने सोडलं नाही. फक्त एकच प्रारब्ध असणार एका जगात प्रारब्धाचा झोल बसला फक्त बार्शीच्या ठिकाणी अंबरीश राजाला. एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा हरिकृपे त्याचा नाश झाला. असणार एकच उदाहरण या जगताच्या ठिकाणी ती फक्त अंबरीश राजाचं. प्रत्येकाला प्रारब्धाने झटकाच मारला. पांडव कृष्ण सह्य पांडवाशी भोगीती नष्टचर्येशी, रोज कृष्ण संघ आहे तरी भिक्षुक झाले. हा रामा अखिल कोटी ब्रह्मांडाचा नायक आहे. राम वनवासा गेला, सीता देवी वियोग पावला, सीते सीता सहा महिने लंकेत. दशरथ देवाचा बाप आहे, कर्मे दशरथ मेला, दशरथाला सुद्धा मारावा लागलं. एवढं भल्या भल्यांना प्रारब्ध सोडलेलं नाही, असं हे प्रारब्ध असणार बळवंत आहे, म्हणून त्या प्रारब्धाला माझं लोटांगण असं अनरण्य राणा म्हणू राजा म्हणू लागला. म्हणलं तुझं बघ प्रारब्धात बळवंत आहे, तुझ्या प्रारब्धात आहे म्हणून तर तुला राज्य मिळायला लागलंय असं अनरण्य राजा म्हणू लागला.
आता रावणा अवधारी जरी म्या धरिला असेल हरी, भगवत भावे द्विज जरी पूजनी भोजन दिले असेल.
सुंदर गोडवा चार पाचच एवढ्याच येत असणार. काय म्हणू लागला अनरण्य राण्या, या जीवनात येऊन मी भगवंताचं नामस्मरण केलेलं असेल, ब्राह्मणांची पूजा तुला देव मानून केलं असेल, ब्राह्मणांना जीव घातलेला असेल, अन्नदान केलेलं असेल, तर
वाप वापी कुपाराम श्रीहरी प्रत्यार्थ दान होम जरी केला असेल तरी पुरुषोत्तम माझे वाक्य सत्य करो.
तहानल्याची तहान जाणलेली असेल, भुकेल्याची भूक जाणली असेल, जिथं पाणी कमी तिथं पाणपोई खोललेली असेल, तडाख सरोवरात निर्माण केले असेल पशु पक्षासाठी, म्हणजे असणाऱ्या बाग बगीचे असणाऱ्या विश्रामाचे ठिकाण तयार केलेलं असेल, भगवंत तुमच्या प्राप्तीसाठी म्हणजे असणार होम हवन केलेलं असेल, तर मी जी काय बोलतोय ते खरं व्हावं असं तो प्रतिज्ञा करू लागला.
प्रजापालना बरव्या परी गाई ब्राह्मणा दया भारी केली असेल तरी श्रीहरी माझी वंशी जन्मेला.
प्रजेचं पालन लहान माझ्या बाळासारखं मी केलेलं असेल, गाई ब्राह्मणांचं पालन पोषण मी व्यवस्थित केलं असेल, तर भगवंता माझ्या वंशात तू जन्माला ये.
श्री गुरु तो परब्रह्म ऐसा म्या केला असेल नेम तरी माझे वंशी पुरुषोत्तम आत्मा राम अवतरेल.
असणाऱ्या आमच्या गुरुला मी परब्रह्म मानून त्यांची सेवा केलेली असेल, त्यांचं नामस्मरण चिंतन केलं असेल, तर अ भगवंता पुरुषांमध्ये उत्तम असणारे भगवंता माझ्या वंशात जन्माला ये. इक्षिक्वा कुंदन
इक्ष्वाकु
हम्म इक्ष्वाकू नंदन.
मलविल इक्ष्वाकु नंदन तो लंकेशा तुझ्या वधार्थ जाण, अवतारेला श्री जनार्दन आयोजन पूर्वा भागवा.
हा हम्म ऐक राजा रावणा म्हणले असणारा इक्षुका कुळ आहे आमचं, आणि त्या असणाऱ्या इक्षुका कुळातील असणारा मुलगा प्रभू रामचंद्र अयोनी संभव जन्माला येतील आणि राजा रावणा तुझा ते अंत करतील.
उद्ध चरणी उद्धारीला शिळा, पर्णीला जनकाची बाळा, सोडविला देव सकळा तुझा वदोनी रावणा.
त्यांच्या चरणाच्या चाली शिळा होती, शिळा होती मनुष्य झाले. त्यांच्या चरणाचा स्पर्श झाल्याबरोबर एका शिळेचा उद्धार, अहिल्याचा उद्धार होईल. तिथून पुढे सीतामाऊली बरोबर व्यवहार करतील आणि राजा रावणा तुला संपून तेहतीस कोटी देवांची बांधवडी सोडवतील.
ऐसे रावणा शापिले, ऐकोनी स्वर्गी देव आनंदले, दुदुंबी वाद्ये वाजविते झाले, देव पुष्पे वर्षत.
अशा प्रकारे राजा रावणा ताड दिशिरा कुणी शाप दिला? अनरण्य राजाने दिला. लक्षात ठेवा. काय करत होता मगाशी, काय म्हणला? पवित्र तो देह वाणी पुण्यवंत वद्या अच्युत सर्व काळ. असा जर देह असेल तर पुढच्याला शाप लागतो. नाहीतर आपण म्हणतो काय, आमचा काका आवळाला काढा टेका ना आणि आमचा शाप कोणाला लागणार. नाहीतर ते काय म्हणते, कावळ्याच्या शापाने गुरु मरत असते ती काय आपला कावळ्यासारखा मग काय लागणार काय शाप. पण देह त्याचा किती पवित्र आहे, अखंड भगवंताचं नामस्मरण केलं असेल, गोब्राह्मणांची सेवा केली असेल, प्रजेचं पालन केलेलं असेल तर भगवंत माझ्या वंशातील किती असणारे प्रतिज्ञ. मग सगळं खरंच होतं ना त्याचं. म्हणून तर राजा रावणाला शाप लागला ते मला ताड दिशे राजा रावणाला शाप दिला. म्हणजे असणारे त्या बरोबर रामचंद्राच्या हातून तो असणारा मरशील. आणि म्हणून देवांना आनंद झाला आणि आनंदाने फुलाचा वर्षाव अनरण्य राजावर देवांनी केला.
तदनंतर येतो नृपपती, देह त्यागोनी स्वर्गाप्रती, जाता झाला मग लंकापती, तेथोनी पुढती निघाला.
त्याच्यानंतर त्या राजा रावणाने चापट मारल्यावर पृथ्वीवर पडलेला अनरण्य राण्या जाता जाता त्याला शाप दिला आणि संपला. संपल्याबरोबर राजा रावण परत पुष्पक विमानात बसला आणि निघाला पुढच्या गावाकड.
एका जनार्दना शरण, रावण अर्जुन युद्ध दारुण, तेची कथा परम पावन, सावधान अवधारीजे.
असो पुढे राजा रावण विमानात बसलेला पुढे निघालेला गावा काका आपल्या सद्गुरू शांती ब्रह्म एकनाथ महाराजाला शरण गेले. शरण जाऊन म्हणतात सहस्त्र अर्जुनाचं गाव आहे आता, म्हणजे तिथं हजार हाताचा आहे दत्ताचा महान भक्त सहस्त्र अर्जुन बरं का, दत्त महाराजांचा. आणि त्याच्या गावात असणारा राजा रावण जाणार आहे. नर्मदा नदी नदीचा तीर आहे, त्या तीरावर असणारा सहस्त्र अर्जुन राजा रावण जाणार. आपण त्याची कथा ऐकली, पूजा करतोय, त्या हजार हाताने नदी चालवतोय, डायरेक्ट नदी चालवतोय. राजा रावणाच्या पूजेत पाणी जाते. ते असणारे दोघांची घनघोर असणारा युद्ध आहे, सुंदर असणाऱ्या गोडकथाने पुढच्या अध्यायात ऐका अशी विनंती श्रोते मंडळीला करतात. गावा काका आपले सद्गुरू शांती ब्रह्म एकनाथ महाराजांना शरण गेले. शरण जाऊन या अध्यायाचं कथन संपवितात.
स्वस्ति श्री भावार्थ रामायणे उत्तरकांडे एकाकार्तिकया अनरण्य नृप स्वर्गगमन नाम एकोनोश्चवित्तो.
दुमाध्याय गोड श्री कृष्णार्पणमस्तु. शुभम भवन्तु. पुंडलिक वरद हरी विठ्ठल.
ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.